आखाड्यात गर्दी मावत नव्हती. प्रेक्षकांची आरोळी आसमंतात दणदणावत होती. दोन मल्ल एकमेकांना भिडले होते, पण हा सामना केवळ ताकदीचा नव्हता, प्रतिष्ठेचा, राजकारणाचा आणि भावनांचा होता. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड, शिवराज राक्षेची आक्रमकता, पंचावर झालेली हातापाई आणि विजयानंतरच्या वादांनी महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ची स्पर्धा ऐतिहासिक ठरली. मॅट फॉर्मॅटमध्ये अवघ्या चाळीस सेकंदात झालेला विजय, पंचावर लाथ मारल्याचा आरोप, अंतिम फेरीत मैदान सोडून गेलेला खेळाडू आणि त्यानंतर आलेल्या तीन वर्षाच्या बंदीची घोषणा. ही केवळ एक कुस्ती स्पर्धा नव्हती, तर ती संघर्ष, अहंकार आणि अन्यायाविरोधातील लढाई होती. ही कहाणी आहे एकाच रात्रीत नायक ठरलेल्या पृथ्वीराज मोहोळची, अन्याय झाल्याचा आरोप करणाऱ्या शिवराज राक्षेची, मैदान सोडून चर्चेत आलेल्या महेंद्र गायकवाडची आणि या सर्व गोंधळांमुळे महाराष्ट्र कुस्ती परिषदेने घेतलेल्या कठोर निर्णयाची. मात्र खरा प्रश्न हा आहे की स्पर्धेने खरा महाराष्ट्र केसरी शोधला का, की हा विजय राजकारण, निर्णय आणि बंदीच्या धुरळ्यात हरवून गेला? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. अहिल्याबाई नगर येथे झालेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कुस्तीच्या शौकीनांसाठी तणावपूर्ण आणि वादग्रस्त ठरली. ही स्पर्धा केवळ शारीरिक ताकद आणि तंत्रांवर नव्हती, तर ती खेळाडूंच्या संयमांसाठी कसोटी ठरली. पुणे जिल्ह्याच्या पृथ्वीराज मोहोळने गादी विभागाचा किताब पटकावत सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळवला. अंतिम लढाईपूर्वी अनेक वाद निर्माण झाले, ज्यांनी कुस्ती विश्वात खळबळ माजवली. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत यंदा खेळाडूंनी मैदान गाजवलं, मात्र काही घटकांमुळे स्पर्धेची प्रतिष्ठा धोक्यात आली. गादी विभाग म्हणजे मॅट फॉर्मॅटच्या उपांत्य फेरीत पृथ्वीराज मोहोळ आणि नांदेडचा शिवराज राक्षे यांच्या विरोधात चुरशीचा सामना झाला. हा सामना अवघ्या चाळीस सेकंदात संपला आणि पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केले. मात्र हा निकाल शिवराज राक्षेला मान्य नव्हता. त्याने पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेत मैदानावर आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर अचानक राक्षेने पंचाला लाथ मारली. यामुळे संपूर्ण आखाड्यात एकच खळबळ उडाली. शिवराजच्या या कृत्याने स्पर्धेच्या प्रतिष्ठेला धक्का बसला. प्रेक्षकांमध्ये गोंधळ माजला आणि पोलिसांनी हस्तक्षेप करून वातावरण शांत केले. गोंधळानंतर शिवराज आणि पृथ्वीराज थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोर गेले आणि त्यांनी निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी केली. मात्र पंचांचा, रेफरीचा निर्णयाला अंतिम मानत स्पर्धा पुढे नेण्यात आली. मॅट फॉर्मॅटच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळचा सामना सोलापूरच्या महेंद्र गायकवाडशी झाला. सामना अतिशय रंगला होता, मात्र पहिल्या फेरीपासूनच पृथ्वीराज मोहोळ आघाडीवर होता. मध्ये महेंद्र गायकवाडचा कॉस्ट्युम सुद्धा फाटला. मात्र लढतीच्या मध्यावर महेंद्र गायकवाड आणि पंचांमध्ये वाद झाला. महेंद्रने पंचावर अन्याय केल्याचा आरोप करत थेट मैदान सोडले.
गायकवाडने मैदान सोडताच पंचांनी पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केले. या घटनेमुळे महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामन्याचा निकाल चर्चेचा विषय ठरला. गायकवाडच्या स्मरणार्थ काही कुस्तीपटूंनी पंचांच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले, मात्र अधिकृत निर्णय बदलण्यात आला नाही आणि मोहोळलाच महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळाला. या विजयाच्या आनंदात पृथ्वीराज मोहोळच्या सहकार्यांनी एकच जल्लोष केला. विजयानंतर त्याला कुस्तीपटूंपासून चाहत्यांपर्यंत सर्वांनी खांद्यावर बसून घेतले. संपूर्ण आखाड्यात मिरवणूक काढण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पृथ्वीराज मोहोळला चांदीची गदा प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर त्याला थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात आली. विजयानंतर मोहोळने आपल्या वडिलांच्या स्वप्नांची पूर्तता झाल्याचा आनंद व्यक्त केला. तो म्हणाला, माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण झाले आहे. मात्र या स्पर्धेनंतर घेतलेल्या कठोर निर्णयामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील वाद आणखी वाढले. महाराष्ट्र कुस्ती परिषदेने शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावर तीन वर्षांसाठी बंदी घातली. शिवराज राक्षेवर पंच्याऐंशी गैरवर्तन आणि मैदानावर गोंधळ घालण्याचा आरोप झाला, तर महेंद्र गायकवाडने अंतिम सामन्यात मैदान सोडून स्पर्धेची शिस्तता भंग केल्याचा आरोप होता. या निर्णयावरही कुस्ती विश्वात संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. काही मल्लांनी हे कठोर पाऊल असल्याचे म्हटले, तर काहींनी कुस्तीच्या प्रतिष्ठेसाठी हा निर्णय आवश्यक असल्याचे सांगितले. शिवराज राक्षेने आपल्यावर अन्याय झाल्याचा थेट आरोप केला. तो म्हणाला, मी तीन वेळा महाराष्ट्र केसरी जिंकू नये म्हणून मला हरवण्याचा कट रचण्यात आला. मी दोन्ही खांदे टेकले नव्हते. जर तसे झाले असते तर मी स्वतः पराभव मान्य केला असता. त्याने पंचांच्या निर्णयाच्या विरोधात पुनरावलोकनची मागणी केली आणि सामन्याच्या व्हिडिओची रेकॉर्डिंगनुसार निर्णय घ्यावा असे मत मांडले. त्याच्या कोचनेही पंचांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले आणि या निर्णयाच्या विरोधात आव्हान देण्याची तयारी दर्शवली. महेंद्र गायकवाडनी आपल्यावरील बंदीची नाराजी व्यक्त केली. तो म्हणाला, मी मैदान सोडले कारण मला अन्याय सहन करायचा नव्हता. पंचाचे निर्णय पक्षपाती होते. जर न्याय मिळाला नाही तर मी बंदीला न्यायालयात आव्हान देईन. महेंद्र गायकवाडच्या विधानानंतर कुस्ती विश्वामध्ये दोन गट पडले. काहींनी महेंद्रची भूमिकाचे समर्थन केले, तर काहींनी त्याच्यावर स्पर्धेच्या नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप केला. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेचा अंतिम निकाल पृथ्वीराज मोहोळच्या विजयाने निश्चित झाला. मात्र या स्पर्धेतील वाद संपले नाहीत. गोंधळ, वाद, निलंबन यामुळे स्पर्धेची प्रतिष्ठेला तडा गेला. या वर्षीचा महाराष्ट्र केसरी स्पर्धा केवळ कुस्तीतील कौशल्याची नव्हती, तर त्यातील गोंधळांमुळेही चर्चेत राहिली. येत्या काळात या वादांवर अंतिम निर्णय काय येतो याकडे संपूर्ण कुस्ती जगाचे लक्ष आहे. तुम्हाला संपूर्ण सामन्याबद्दल काय आवडते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास Satte pe Satta या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.